नमस्कार, शुभ सकाळ. मी विद्या, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप सारं स्वागत आणि सर्वांनाच रक्षाबंधनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर रक्षाबंधनाचा यावर्षीचा मुहूर्त काय आहे, भद्रा काळ काय आहे, भद्रा काळामध्ये राखी का बांधली जात नाही, त्याच्यामागची कथा काय आहे, तर हे सर्व तुम्हाला या व्हिडिओमध्ये ऐकायला भेटणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. रक्षाबंधनाला भद्रा काळात राखी बांधू नये असं म्हटलं जातं, तर त्याच्यामागची एक पौराणिक कथा आहे. ती म्हणजे भद्रा काळात लंकापती रावणाच्या बहिणीने मनगटावर राखी बांधली होती. त्यानंतर वर्षभरातच रावणाचा विनाश झाला. भद्रा ही शनिदेवाची बहीण आहे असे म्हटले जाते, पण भद्रेला ब्रह्मदेवाकडून शाप मिळाला होता की ज्याने भद्रामध्ये कोणतेही शुभ कार्य केले तर त्याचे फळ हे नेहमी अशुभच मिळेल. त्यामुळे या काळामध्ये राखी बांधू नये. बहीण भावाच्या नात्याचे प्रतीक असलेले रक्षाबंधन श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षात येणाऱ्या पौर्णिमेला साजरे केले जाणार आहे. या दिवशी बहीण भावाच्या दीर्घायुष्याची प्रार्थना करते, तर भाऊ बहिणीला संरक्षणाचे वचन देतो. परंतु त्या दिवशी रक्षाबंधनावर भद्राचा प्रभाव आहे. भद्रासारख्या अशुभ काळात राखी बांधू नये असं म्हटलं जातं. रक्षाबंधनाच्या सण श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेला येतो. यंदा पौर्णिमा 19 ऑगस्ट पहाटे 3 वाजून 4 मिनिटांनी सुरू होत आहे. पौर्णिमेची समाप्ती 19 ऑगस्ट रोजी रात्री 11 वाजून 15 मिनिटांनी होणार आहे. या दिवशी तर भद्रा आहे, मग राखी नक्की बांधायची कधी? तर ज्योतिषाचार्यानुसार 19 ऑगस्ट रोजी रात्री 2 वाजून 21 मिनिटांनी भद्रा सुरू होणार आहे आणि सकाळी 9 वाजून 51 मिनिटांपासून ते 10 वाजून 53 मिनिटांपर्यंत भद्राचे शेपूट राहणार आहे. सकाळी 10 वाजून 53 मिनिटांनी ते दुपारी 12 वाजून 37 मिनिटांपर्यंत भद्राचा मुख असणार आहे. त्यानंतर भद्राचे समापन दुपारी 1 वाजून 30 मिनिटांनी होणार आहे. भद्राचा हा काळ अशुभ मानला गेला आहे. या काळात कोणतेही शुभ कार्य केले जाऊ नये. यामुळे भद्रा संपल्यावर म्हणजेच 19 ऑगस्ट रोजी 1 वाजून 30 मिनिटांनंतर राखी बांधता येईल. माहिती कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा.